महाराष्ट्र नवनिर्माण सेना इंदिरानगर मध्य विभाग नाशिकच्या वतीने गुणगौरव सोहळा संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांच्या संकल्पनेतून 10वी 12वीमध्ये उत्कृष्ट गुण मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा रमा माधव भवन, बापू बंगला चौक, इंदिरानगर, नाशिक येथे नुकताच संपन्न झाला. प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. 10वी 12वीनंतर विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरच्या वाटा कशा निवडाव्या आणि पालकांनी विद्यार्थ्यांवर कुठलेही बंधन न ठेवता विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार आपले क्षेत्र निवडण्याचे स्वातंत्र्य द्यावे, अशा अनेक विषयांवर प्रमुख वक्ते YCMUचे डेप्युटी रजिस्ट्रार प्रफुल्ल चिकेरूर यांनी विद्यार्थी पालकांना मार्गदर्शन केले. तसेच आलेल्या मान्यवरांचा नाशिक मनसे मध्य विभाग पदाधिकाऱ्यांच्या वतीने शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आलेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी व गुलाबपुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, जिल्हा प्रदेश उपाध्यक्ष सुजाताताई डेरे, जिल्हा अध्यक्ष अंकुश भाऊ पवार, शहराध्यक्ष सुदाम भाऊ कोंबडे, नाशिक लोकसभा समन्वयक भाऊसाहेब निमसे, मध्य नाशिक विभाग अध्यक्ष सत्यम खंडाळे, मनसे शहर मध्य उपाध्यक्ष योगेश समशेर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नाशिक शहर महिला मनसे अध्यक्षा तथा सहकारी सेनेच्या जिल्हाध्यक्षा सौ स्वागताताई रमेश उपासनी यांच्या सहकार्याने विद्यार्थी पुरस्कार गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. प्रसंगी मनसेचे विभाग अध्यक्ष धीरज भोसले, महिला जिल्हाध्यक्षा सौ पद्मिनीताई वारे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष कौशल बब्बू पाटील, वाहतूक जिल्हा अध्यक्ष निलेश सहाने यांचे देखील मार्गदर्शन लाभले. यावेळी परिसरातील 10वी 12वीमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हिरामण मते यांनी व्यवस्थितरित्या पार पाडले. आलेल्या सर्व विद्यार्थी पालकांसाठी स्वादिष्ट अशी जेवणाची मेजवानी देखील ठेवण्यात आली. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पडला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून माननीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण शहर आणि जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार आयोजित केले होते. यामध्ये आज शहराध्यक्ष सुदाम कोंबडे आणि अंकुश पवार या जिल्हा अध्यक्ष यांनी चांगलं नियोजन करून सगळ्या सहकार्याने आज मध्य नाशिकमध्ये धीरज भोसले आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी आज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केला. अतिशय चांगला नियोजन करून सुंदर असं या ठिकाणी सगळ्यांना सामावून या ठिकाणी आज त्यांचा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे. या कार्यक्रमाला सुदामजी कोंबडे, अंकुश पवार, सुजाताताई डेरे, आपले भाऊसाहेब निमसे आणि मध्य नाशिकचे सर्व उपासनीताई असतील, वारेताई असतील, निलेश सहाने, हे सर्व पदाधिकारी यांनी खूप मोठं श्रम घेऊन आज हा कार्यक्रम खूप चांगला आयोजित केला आणि आज जे गुणवंत विद्यार्थी आहे, त्यांचा सन्मान करण्यात आला. यापुढे आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जी जी जनसेवा आहे, जनतेला जे अपेक्षित आहे, ते आमचं महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही काम करत राहणार आहे. धन्यवाद.
आजचा जो काही कार्यक्रम आयोजित केला होता, तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जो दिनकर अण्णा पाटील यांच्या संकल्पनेतनं जो झाला होता. आणि तुम्ही बघितलं असाल की पूर्ण नाशिक शहरामध्ये, पूर्व असू दे, पश्चिम असू दे, नाही तर मध्य असू दे, आम्ही हा जो कार्यक्रम घेतला आहे की 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा जो घेतलेला आहे, तो खूप अतिशय अगदी उत्साहात पार पडलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज जो मध्यचा पण कार्यक्रम होता, तो जो सकाळी पण झाला आणि आताही झाला, तो खूप उत्साहात आणि म्हणजे मुलांना जे मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे, ते त्यांनी पुढे करिअरच्या दृष्टीने काय घेतलं पाहिजे आणि त्यांनी काय केलं पाहिजे, हे पण खूप महत्वाचं होतं. आणि एकंदरीत खूप उत्साहात हा कार्यक्रम झालेला आहे. आणि आम्हाला दिनकर अण्णांचं, सुजाताताईंचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असेच अजून नवनवीन कार्यक्रम करू या तथ्याने. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या वेळेला यंदा येत्या आगामी निवडणुकीमध्ये मनसे ही महानगरपालिकेवरती झेंडा रोवेल, याच्यात कदापि शंका नाही. धन्यवाद.